नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे ही एक सिरीज नवीन असेल. माझं लग्न ठरलेलं आहे, येत्या पाच तारखेला माझं लग्न आहे आणि त्यानिमित्ताने सगळी धावपळ आहे आणि मी आज आलेलो आहे माझ्या केलवणासाठी. आणि हे केलवण कोण करणार आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलं असेल. तर बघूया या संपूर्ण व्हिडिओमध्ये काय काय होत आहे ते. आता आपण तयारी चाललेली आहे, ती तयारी बघूया आणि नंतर तुम्हाला संपूर्ण केळवण मी नाही करणार, ही शूटिंग वेगळ्या कुठे करेल, पण मी फक्त एक केलेली आहे कार्यक्रमाची सुरुवात. या ठिकाणी बघू शकता तयारी चालू आहे. ह्या दिसले दिसले हा हे बघा, छान रांगोळी काढतात, पण रांगोळी नंतर बघू आपण कुठली काढली होती. या ठिकाणी सुद्धा आलेले आहेत सगळे पात्र, म्हणजे म्हणजे विद्यार्थी, सॉरी. तयारी चालू आहे त्यांची छानपैकी, त्यानंतर बघू आपण. या ठिकाणी बलून्स वगैरे केलेले आहेत आणि इकडे हे पंकज सर तयारी काहीतरी करतात, असू दे चला त्यांना करू दे. आणि इकडे इकडे पब्लिक सुद्धा खूप आलेले आहे, खूप पब्लिक. हे सगळं महेश सरांच्या कडे तयारी चालू आहे. हा बोल, तुला काय बोलायचं आहे? मत तुझं मत दे.
काय करू, सबस्क्राईब करा. अजून काय एवढं बोलू शकते मी.
रोशनी, नंतर या ठिकाणी श्रुती, इकडे प्रियंका, हा प्रियंका,
सांगा तुम्ही कसं झालं ते. पाठीमागं व्हाईट
ही श्रेया, सेजल, या इकडे आहे ती काय नाव तुझं, तनुजा.
तनुजा.
आणि इकडे मनन आणि हा भूषण, हो भूषणाबाई आहेत ते वेळात वेळ करून सगळे इथे आलेले आहेत. इयत्ता दहावीची संपूर्ण बॅच. आणि हे आहे पंकज सरांचं घर आणि हा पंकज सरांचा मुलगा बाबू. इकडे बघ बाबू, बाबू इकडे.
सुपुत्र सुपुत्र
हे हा बघ काहीतरी काय केला, हे हे बघ काय केलं त्यांनी.
ड्राफ्ट आहे तो चांगलं चांगलं करू दे करू दे.
बाबू घे, कर कर कर. आणि या ठिकाणी बाबू करतोय माझं नाव तयार
पैशाच्या नावाची वाट
आहे. पियुषा आणि गंगा खास माझ्यासाठी खास सॉन्ग वाजवती, पण ऐकू शकता.
लॉक नाही केला, लॉक कर.
केलवणाला मी जरा लवकर आलेलो आहे, त्यामुळे तयारी चालू आहे सरांची. बघूया आता हे काय काय करतात ते. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल.
पाठी पाठी जरा.
हे परफेक्ट या, व्हर्टिकल व्हर्टिकल हॉरिझॉन्टल परफेक्ट या, वाकडे बिकडे घेऊ. चल ये.
बरोबर आहे ना ते? हा इकडं आहे तो.
एक दोन बस झालं. मला अर्धा तास झालेला आहे आणि तयारी अजून चालू आहे. बघूया पुढे काय होत आहे ते.
तिथं नको, तिथं नको.
Hi sir.
हा, ते पण ओढून काढ, ठेवूच नकोस काय. हे काय?
टाकू नको, टाकेन तुला.
हे व्हिडिओ टाकणारच आहे मी पंकज.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये टाकेन तुला.
तो गेला मग.
झिलमिल झिलमिल कधी सोडतात काय रे, बघू दे.
ते काढलं का ते?
I hope सगळी तयारी झालेली आहे आणि आता माझी असेल ग्रँड.
सध्या महेश चव्हाण
कसा काढायला आला दादा पोरगा तुझा.
Two thousand years later.
कुठे गेली ती बघ आता.
भमरोम भमरोम ए आतमध्ये आतमध्ये. या, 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 या. द्या तुम्ही द्या.
डोक्यावर नको ओरडायचं.
गुलाब है काटे का काटा है गुलाब का.
तू नको ओरडू जराशी. बरं वाटेल ना माझ्या.
या या टाकायची साखर.
काय वाजला काय?
उद्या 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 या या. तो महेश चव्हाण खायला भेटला तरी बरं.
इयत्ता दहावीच्या मुलांनी आज माझ्या या ठिकाणी केळवण केलेलं आहे पंकज सरांच्या घरी आणि त्यांनी मला छानसं गिफ्ट दिलेलं आहे. थोड्या नाही आता. ओके, ठीक आहे, ठीक आहे, चला. हे सगळ्यात सोबत थांबा ना, आता कुठं चाललात लगेच? जरा या अँगल या इकडे.
अरे हिरो माझा हालात नाही नाही व्यारे व्यारे.
जरा हात लावा, हात लावा. नाही नाही, गिफ्ट दिली असेल ना ती प्रेमाने खोलायची असते. कसं पण करू अपमान. कोण कुठे आहेत त्या? का? अरे बापरे, जामात तुम्ही पॅक कुठे पॅक केलं गेला तुम्ही तेव्हा? पहिलंच गिफ्ट भेटलं ना मला हे असं म्हणून मी स्वतः फिरतोय आपल्या व्हिडिओमध्ये. टाकून बघ, ठेव, परत वापरता येईल. व्हिडिओ बघितलं
कुणीच नाही बघितलंय सर, ती वाली व्हिडिओ नाही करत आहे मी.
कोणीच नाही बघितलं मग ती
फक्त मी स्नॅप टाकते. आम्ही पाच जणांनीच.
नाही, अरे व्हिडिओ नाही करत तू, व्हिडिओ पण करतो. कोणी नाही बघितलंय?
सर, करा पाच जणांनीच बघितलंय.
टी शर्ट आले छान छान, वा वा वा. टाळ्या वाजवा परत. हा,
तर फोटो काढू.
आता फोटो काढे, फोटो काढा, फोटो.
आता बघा इकडं.
ए जरा इकडे हात लावा, हात लावा.
ए रितू, ये रितू. म्हणून आम्ही दिसू काय?
अरे इकडे या पुढे.
आतमध्ये या ना, पुढे या तुम्ही, पुढे या, पुढे या. हात लावा, हात लावा, घ्या.
मनन उंच आहे, मनन दिसेल पाटणा पण.
ठीक आहे, घ्या. हा व्हिडिओ कॉल
व्हिडिओ चालूच आहे.
म्हणजे व्हिडिओ चालू आहे. खूप सुंदर असं टी शर्ट मला घेतलेलं आहे. पहिल्यांदा कोणी मला टी शर्ट दिलेलं आहे, त्याबद्दल मी इयत्ता दहावीच्या बद्दल खूप खूप आभार मानतो. आणि आता कडे थांबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आहे जी मगाशी बाहेर गेली होती, ती आता आली, तिला आपण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. हाय प्रियंका, कसं वाटलं तुला आजचा कार्यक्रम?
हाय.
ठीक आहे, चला बाय बाय.
म्हटलं आंघोळीला गेला. ए, मार ए लवकर ए बाबा, हे टाइम होते भाऊ, पाच मिनिट जायचं, लवकर लवकर. ए लाव, कसा पण लाव, फावडे एवढे लाव.
बरं बरं, ह्याची पण करा.
हा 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 नमस्कार नमस्कार. हे टोमण्याला पण लावा, टोमण्याला पण लावा.
पाणी पाणी काय पाणी.
बाबा, हे सुरुवात केली बघ.
पाया पड, पाया पड.
काय नाव त्याचा?
इथं बैठकीला जायचं.
तो काय काय नाव त्याचा?
अरे थांब, एकटा नको जाऊ.
काका त्याला उचलत नाही का ते?
सोड ना आता मग तिकडं. ए जाय, कोण जाते भूषण सोबत? ए भूषण सोबत कोण जाते काय? ए जा एकटाच जा, ए बैला जा एकटाच, ए जा एकटाच. अरे मग ते कोण?